त्याचे पैसे दे ना.
कसले?
नोटा कुठे आहेत ते दिलेले तुला?
तुम्हालाच दिली की बे मी नोटा हे आयुषला दिली ताट आणायला.
दिले ना?
ए, आता फक्त ताटा आणा झालं.
ताट दिले.
ए तू नवीन का कपडे घालून आलाय?
इथं बस जा की बाबा. ए मला कपडे बदलून यायचे.
जा ना मग बदल पटकन.
तुम्ही चालले म्हणून नाही थांबलोय.
कोण चाललंय मग? चालले तरी काय थांबणार आहे?
आलोच नाही.
तू जा पटकन कपडे बदलून ये.
घेऊ दे ना, काय आहे ते जरा घेऊ दे की तसं.
हे सतरायचं याच्यात स्टिंग आणायचा का वीसचा?
किती ग्लास आहे?
येड्या बघू ना पैसे स्टिंग आणा ना राव, मजा येते लय.
स्टिंग तर खाऊस तर गरम होईल.
काय
चला
आबाळ येतंय बघा.
महत्वाचा कांदा आहे बरं का
बेबी कांदे कुठे?
काय कच्चे कांदे बी लागते का?
काय आहे ना तेवढं आण.
आपल्या घरी छोटे छोटे कांदे आहेत, मी छोटा छोटा कांदा आणलाय.
गरज नाही मी आणि
मित्रांनो. त्याच्या आधीचा पार्ट मी घेतलाच नाही, एवढंच घेतला. तर आम्ही खूपच चालून आहे ना, आमचे पाय दुखायला लागले आहेत. पण काय हरकत नाही मित्रांनो, आम्ही आमच्या पार्टीसाठी एवढे कष्ट तर घेऊच शकतो. आणि स्निकर्स मुळे माझे पाय जरा जास्त दुखायला लागलेत.
संदेश भाऊ
नाही म्हणलं vlog आहे ना तर गप रे, एवढं चालतो, एवढं मेहनत घेतोय तर नक्कीच ते vlog मध्ये तुम्हालाही कळायला पाहिजे की आम्ही नाही नाही म्हणलं आतापर्यंत दोन किलोमीटर चाललोय. कारण की आमच्याकडे फक्त दोनच गाड्या आहेत. रितेची गाडी आहे पण ती घरी लागतीये, त्यामुळं काही कारणास्तव माझी पण गाडी होती, नव्हती नव्हती कधी.
फोर व्हीलर बाहेर गेली.
फोर व्हीलर पाहिजे, फोर व्हीलर शिकणार आहे लवकरच मी पण.
फोर व्हीलर बाहेर गेली आता आणायचं होतं.
तू आणणार होता?
बडेपणा करायला सांगायचं.
अरे हा vlog मध्ये बाय. हा मित्रांनो, शपथ नाही मित्रांनो, मी एवढा आनंद दिसत असेल तुम्हाला दिसण्यावरून, पण हा माझ्या छातीवर वार करतोय. काय घंटा फरक नाही पडत, आपल्या मित्राला वाईट वाटल, आपल्या एखाद्या चुकीच्या स्टेटमेंटने तो खचू शकतो.
तिखट टाकले का मिरची?
ए, काय उडून गेलंय?
ए पेपर ठेवाय बाबा, ए पेपर नको जाऊ दे ते.
ए, पेपर धर.
तुला वाटतं आठ जण बसतात.
जेव्हा सांगितलं मी तुला.
अरे इथं दगडावर बसतील कोण कोण, बस झालं का ते मेन ह्याच्यानी पात्र टाकलं पाहिजे.
ए अरे पण याला माहित नसताना कशाला बोलायचं?
काय
आला वेळ मोठी
नाही का जोर का कापायचंय?
कसली पार्टी केली राव यांनी, पाऊस यायला आणि इथं यांचं biryani सुरू आहे.
अरे अरे इथं कसंही करायचं तर करायचं. पहिल्यांदा ना सगळं कापून बिपून ठेवा, पाऊस आल्यावर बघू. पाऊस आल्यावर गाडी आहे.
येडे ते सर्वजित ते बनवून येतात माहिती का, आठवड्या आठवड्याला असलं आपल्याला महिनाभरात बनवता येणार.
पाय नाही शिरत ऋषा, पाच सगळं टाकलं येडे.
अरे बालिश बनवायचं काही नाही, पाऊस चाललंय इथं.
कॅमेरासाठी करायला होय, कॅमेरासाठी कसं करते बघ की, कॅमेरासाठी हवा करायला.
ए ए, झालं chiken मॅरिनेट तर झालंय, तुमची काय करायची करा. ए झालंय ते. हे झाका दे, झाका दे.
दही टाकली का प्रॉपर?
टाकले ना.
दही बी टाकली सगळी.
जर तुम्हाला ह्या मुलाचा ऑरा आवडला असेल तर कमेंट मध्ये मला त्याचा आयडी मागा, मी तुम्हाला डीएम मध्ये देईल.
माझी आयडी घ्या, ऋषी अंडरस्कोर कांबळे एकोणीस.
कॅमेरा
नाही मित्रांनो, त्याची ऑलरेडी एक मैत्रीण आहे आणि तो तिच्याबरोबर चॅट करत होता आणि मला खोटा बोलला की मी नव्हतो काय चॅट करत, मी पबजी खेळत होतो.
अरे त्याच्याकडे द्यायला आयडी त्यांनी. नाही रे बाबा,
ए दादा आपण सिंगल आहे, आपण सिंगल आहे, आपलं काही नाही, असली सारखी नाही.
सामान लपवाय तयारी करा रे, पाऊस पडला वाया जाईन सगळं पाणी.
आपल्याला चालेल म्हणाव, कर कमेंट.
आपल्याला चालेल, कोणी चालेल, कोणी कमेंट मध्ये या, काही करा.
मग यश ते तर चालू आहे.
ए सध्या मी मनी आहेत बघतोय, मला बर्लिन आठवला.
ए ते बदले
यो भरली ते.
अरे त्या बारीक बरोबर आली तुमच्या अंगावर. अरे कसं काय माझ्याच अंगावर का पाऊस येत आहे?
मला इथं बघ, हे बघ हे.
आला ना, आला ना.
सार्थकला दाखवायला, सार्थक सगळ्यात फेमस इथं अण्णा म्हणून.
हो का, चिकन मॅरिनेट झालंय, चिकन मॅरिनेट झालंय फुल दही बी टाकून फुल.
अण्णाला दाखवा इथं पहिला. ए गप्पे, काय ते बुरबुरी लागते म्हणते.
वार असलं ना जात वा, आभाळ गेलेला इथं.
अरे कढीपत्ता बी इथं लिंबाचं.
त्याचबरोबर आता आहे ना पार्टीला सुरुवात आहे. आता लय भारी वाटतंय.
आपल्या रेसिपी सांगितली हे.
हा बघा इथं बघा, बघा इथं कांदे बिंदे कापलेत.
स्पेशल स्पेशल तलवार biryani.
इथं इथं चिकन मॅरिनेट करायला ठेवले, दाखवतो थांबा, पण उघडायला नको.
काय आहे चिमड्या उघड की काय होतंय, उघड.
काय उघडताय ना? हे बघा चिकन मॅरिनेट झालेलं इथं मस्तपैकी.
दनाना दनाना दनाना.
त्या ठिकाणी मंदिर आहे आणि माझ्या बरोबर हो पण येतोय. झालंय असं, माचीस भिजली आहे, काडी पेटावता येत नाही म्हणून आम्ही मंदिरात बघतोय की आम्हाला जर माचीस भेटले तर खूप जास्त चांगलं होईल. आणि मी पण मूर्ख आहे, ब्लॉग चालू आहे त्यासाठी थांबायचं, थांबलोच नाही मी. आणि पावसाची शक्यता आहे, पण आमची अशी इच्छा आहे, तुम्ही पण सांगा आता तो vlog असतो तोपर्यंत ढग कुठल्या कुठे जातील माहित नाही, पण आत्ता तरी ढग असे पुढे जायला पाहिजेत. ज्या आशेवर मित्रांनो आम्ही इथे आलो होतो त्या आशा आमची माचीस हवी होती.
हाय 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 आणतोय.
एक फुल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. या आनंदाचं कारण ही एक रुपयाची काडीपेटी.
अरे काडी पेटी भेटली भावा, लय भारी झालं.
एक लाखाची गाडी किती?
हा बघ चिकनचं चिकन ठेवलं होतं, चिकनच्या खाली आहे ना काडी पेटी ठेवली, चिकनचं पाणी सगळं काडी पेटीमध्ये गेलं, चिकन काडी
आज
ए
पेटी मध्ये झाली.
आता कोथिंबीर कापता येत तरी मला कोथिंबीर कापायला लावते. ए धरे असे कोथिंबीर कापली तुझी. प्रफुल रेसिपी सांगते प्रफुल.
गोल्डन आवर्स मध्ये कांदा गोल्डन करायचं आमचं टार्गेट, ध्येय आहे, ध्येय.
ध्येय. नंतर ए ते नंतर टाकतात रे.
ए नंतर टाकते आता नको टाकू.
थांब मी सांगतो, सगळे जवळ ठेवू दे ना बाबा.
ए, अबे हे नंतर टाकायचं काय ते सांग.
तू कर पाहिलं ते कर.
दादा ते पुढे लिंबू आता नाही रे पिळायचा,
अरे घेऊन ठेवायला लावलेलं रे.
टाकाय द्यायला.
ए, ते बाकीचं खायला इकडं.
खायला दे ना पोरांना हवरी.
ए, धर.
आणि हॅलो की दादा दादा
ते कोणाला कसं खायचे टमाटे खा बाबा, वाया जाऊ दे नको.
ए पुदिना कशाला ठेवली
उद्या तरी काय ते त्याला माहिती नाही.
ते नंतर टाकायचं.
चिकन कट टाकायचं. ए,
तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं यश दुनियेत. तर आज आमची आहे एकदम मस्तपैकी जंगी पार्टी, एवढा भारी बेत आहे. इलेक्शनच्या दिवशी निकाल काय पण लागू दे, पण आज आमचं ठरलं होतं की आपण एकदम भारी पार्टी करायची. निकालाचा पार्टी काही संबंध नाही बरं का, थोडं जरा. तर इकडे या, हे आमचं गळक कॅन्ड, ते जेणेकरून अजून दोन तासात गळलं नाही म्हणजे झालं. काय बोलतोय मी, किती गावठी बोलतोय ना, चालून घ्या. हो असा भात आहे, किती किलो आहे हा?
दोन.
दोन किलोचा तांदूळ आहे. तर आम्ही एवढं खाऊ. आणि हे असं फेवरेट कांदा.
सगळ्याचा फेवरेट कांदा.
मी आधी ऋषीला म्हणलं बाकी काय नसू द्या पण कांदा असायला पाहिजे.
त्याच्या खाली
टाडान टाडान. तर हे बघा, ह्याचं मस्तपैकी आहे ना. अं, प्रफुल, तू काय करत होता ह्याला? दह्याने काय केलं?
Marinate
दह्याने काय केलं?
marinate yes
Marinate marinate chicken marinate.
Yes boy.
आणि हा सगळा कचरा आहे, तो कचरा आम्ही घरी घेऊन जाणार आहे, कारण की कुठेही कधी आमची वैयक्तिक जरी जागा असेल तरी पण त्या जागेत कचरा नाही करायचा आणि ही जागा आमची वैयक्तिक नाहीये, तो कचऱ्याचा काय वादच नाही.
ही सगळे अजून काय फोडू का आपल्या?
आणि मस्तपैकी हे दह्याचे पॅकेट आहेत, एक फुटलेलं आहे.
फोडू का अजून?
आणि हा पाच रुपयाचे एक ग्लास मित्रांनो, बरोबर मोजके ग्लास आणल्यात आणि एकाचा ग्लास उडून गेलाय, सो त्यांनी पाणी नाही प्यायचं असं ठरलंय. आणि ही टोपी आहे, कुणाची माहित नाही. यो यशच्या दुनियातला यशचा अँड्रॉइड फोन. तर इकडे या. मस्तपैकी आता chiken पेरी पेरी नाही, ह्याला chiken मॅरिनेट वाटतात.
ए बाबा,
ए अरे, हा साहेब वरती पाय दिला मी. साहेब कोण आहे तुम्हाला नाही दाखवू शकत मी पेपर मध्ये. I hate this man.
Comment मध्ये सांगा कोण असेल ते.
Comment मध्ये सांगा की कोणत्या माणसाला यशनी इतका रागाने एवढा त्याचा चुरा करून फेकून दिला. तर त्याचा माझ्या समोर आला ना. प्रफुल हा आमचे शेफ आहेत, अं, हे सगळे असिस्टंट शेफ आहेत. आणि इथं फक्त एकच वेलला आहे, तो म्हणजे नाही, तो पण कॅमेरामॅन खूप जास्त महत्वाचा आहे.
माझ्या आयडी मेन्शन कर खाली.
हा कॅमेरामॅन जरा जास्तच लाजतोय, कदाचित तो प्रेमिकांना लाजतोय का कोणाला लाजतोय माहित नाही. टाडा टाडा. हे प्रफुल, तर शेफची बोलूयात. शेफ कसं कसं काय काय
आता आपण झाले ना टमाटे कांदे वगैरे झाले.
सगळं सांगा ना तुम्ही काय काय केलं.
कमी पडायले काय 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 टमाटे कांदे टाकले, biryani मसाला टाकला बघा, लकी चिकन मसाला. ऍडमिट कोणाचं काही नाही, कोणी पावर दिलं नाही आपल्याला.
आजच घेऊन या.
It's not a promotional video. आमचं तेवढं हे पण नाही प्रमोशन.
chiken मसाला टाकलाय मस्तपैकी.
आई लागते मित्रांनो.
बरे दादा बघ.
एरुशी काहीतरी बोल. ही कपडा लाग लागली.
दरे बाई रसगुल्ला chiken दरे chiken.
टाकू का? हे बघा मस्तपैकी chiken आहे मॅरिनेट झालेलं, मस्तपैकी हे झालंय.
थांबे. कॉल बाय प्रफुल.
आता अनुप टाकतोय बघा, विनायक असले रे ह्याचं नाव आहे, अनुप म्हणतो आपण काय म्हणतो.
गाव घरी आता.
धरा का एकदा त्याला कशाने तरी
हे ऐका ना, आता मला जरा हात लावू द्या.
वास कसा येतोय सांगा मित्रांनो.
ते धर तेवढे.
वास तुम्हाला मोबाईलात नाही आणत, लय बारीक बोलतोय.
मित्रांनो, आई लागते या.
जोरात हलव खाली
काश तुम्हाला वहिनी असते, मी तिला घेऊन आलो असतो, म्हणजे तिने बनवून दिलं असतं.
अरे तसं नको करू पूर्ण हे.
कर पहिले ते
ए आणि लवकर ये इकडे.
झालं हाऊस.
बस हाऊस भेटली.
धर ना कोणीतरी.
जोरात हलव कर पहिले खाली धर ना तुम्ही हात पाडायला.
जाऊ दे.
अरे हळू झाले रे.
आक्रमण
खाली त्यामुळे दूर सोडायला लागलाय.
ए टाक डायरेक्ट.
आग वाढव रे, कागद टाका.
याच्या निधनावर
कागद घे.
साहेबांना घ्या.
पेटायला लावले.
तर साहेबांना जाळायची वेळ झाली हा. त्यांना जाळतो मी.
नको नको, थांब थांब, नको नको.
ह्या त्यांच्या काय म्हणतात
मोस्ट हेटेड पर्सन.
काय नाही.
नाही बाबा.
सपोर्ट मध्ये नको म्हणतोय, पण मी जाळणार.
अबे आग नीट लाव की, कसलं लावतोय?
आता आपण लिंबू टाकणार आहे.
हे साहेब जाळल्यावर
टाक की मग.
बघा होय दादा, हा बघ टाक ना.
फक्त आमचा बाई खुश होणार आहे.
कोणाला चिकन सुक खायचंय तर आम्ही थोडस बाजूला पण करून ठेवणार आहे.
ए ऐका ना, आळणी वगैरे.
आळणी बिळणी तसलं चालत नाही दादा. आता आहे ना वरनं पातेलं झाकायचंय आपल्याला, थोडस मीठ टाकायचं ह्याच्यात. मीठ आणाय, मीठ आण, हालून करपायचं.
मीठ कुठे?
पाणी टाकावं लागेल ना आपल्या ह्याच्यात.
मित्रांनो पावसाची एवढी जास्त दाट शक्यता होती, पण मीच असं म्हणत होतो, मीच स्टँड घेतला होता की पाऊस
तेल सुटायचं याला, तेल सुट. हे आणे आगच कर ना याला,
एवढं मीठ आणलंय ना?
येणार नाही, आणि माझा स्टँड खरा ठरला
आणे
ए, मीठ
की
आग कर ना जरा थोडा.
हरवलं.
पाऊस येणार नाही आणि
ए,
काय
सगळे ढग गेले देवाची उरुळी फाट्यावरती.
ह्यांनी मीठ मीठ हरवलं.
धनगर वस्तीवर म्हणलं तुम्ही काय काम नाही, आज आमची पार्टी आहे, कृपया करून आम्हाला आजचे दिवस तरी.
आणलंय आणलंय आणलंय.
खोल याला पटकन.
एक फुल वाहतो सखे, जेव्हा तुला पाहतो सखे.
done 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 done.
Chef नाचा शेफ,
नाटकी आहे आपले.
शेफ तुमचं आवडीचं गाणं कोणतं?
कोणाचा हात चांगला रे?
माझ्याकडे माझ्या हिशोबाने टाकतो, हातात टाकतो.
तर शेफने लय घाण इग्नोर केलाय मला, काय हरकत नाही.
अरे इग्नोर करायचं नाही भाऊ, इथं बनवायचं. थोडं सुद्धा चुकल्यावर तुम्ही कसे हाणतील
ए, बनव चल लवकर.
नाही रे, जस्ट किडिंग ब्रो.
मला, चपलीने हाणतील की सगळी.
राहायचंय.
बाबा इथं बनवता येत नव्हतं तरी ट्राय केलंय, जस्ट मम्मीला विचारून आलोय मी काय काय टाकायचं.
प्रफुल असं कर फक्त, प्रफुल असं कर ना, प्रफुल इथं साहेब आहेत त्यांना असं असं कर.
तरी लयच भारी झालंय केलंय आम्ही. हा बघा, हा मी पण हेट करतो का साहेबांना.
नका रे साहेबांना नका तोडू.
साहेबांचं
काय नाही आणायला खोपच्यात घेतात साहेब.
त्याची बुटेच पाच आहेत हा.
Cameraman Ritesh Kamble signing off. हो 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 भाई, मला वाटलं आपल्याच बापाचं आहे सगळं. भावनामध्ये मी एवढं भारी झालंय म्हणून मी ओरडलो. सगळं नको ठेवू, टाकू थोडासा ठेव.
आणि टाक सीधा घरी घरी दे
टाक सगळंच रे.
फ्लेक्स मारतोय बरं का, आधीच प्रपोज म्हणला सगळ्यांना टाकायचं.
येड्या वाटल्यास. अरे घरी नेता येते येड्या, जगात खाईल की.
हे काय, हे का थोडस ठेवायचं मागं कारण आणि काय तथ्य
कारण काय नाहीये, दोन किलोचा जास्त होईल भात म्हणतोय मी.
करणार नाही का सगळ्यांना?
करणार नाही म्हणजे ते वर येईल आणि वर आल्यावर झापायचं वगैरे प्रॉब्लेम येईल आपल्याला.
वर येईल का? वर आले की वरच वरच खाईन मी लगेच.
काय विषय नाही बाबा, तुझ्यासाठीच केलंय आपण.
चल पाणी.
आमचा vlogger आहे बरं का. टाकायचं.
तर मी असं का थांबलोय त्याच्या मागे अजून एक कारण आहे, रितेशला ब्लॉग मध्ये दिसून नाही द्यायचं, कारण का त्याला नजर लागते. नजर लागली का तर तो
दिसलेला आहे अशा प्रकारे ब्लॉग मध्ये.
हे नको नको.
जसं बाबा तेवढं काय नाही काम करतो.
त्याला
हा काम करतो ना, शपथ कसलाय भाई.
त्याला नजर नाही लागणार येड्या.
आणि आगीचं बघ म्हणतोय मी तुला.
दरे ए पाणी
अण्णा
हे अण्णा आहे, नाटकामध्ये फेमस झालता अण्णा, सगळी गल्ली अण्णा म्हणून ओळखते त्याला.
अण्णा मुन्ना
अशा प्रकारे पार्टी नियोजन.
गप्प तू. बघ की.
इज्जत घालवायला लागलाय सगळ्यांसमोर. इज्जत नाही तशी.
पार्टी बी घालायला.
होय दर मग बोल.
आता आग टाकायचंय.
पल पल मांग तेरा नजारा. डोंगरात येऊन इम्रान झालंय.
ते दाखव ना भाई, दाखव ते. आणि मस्त हे आपलं गरम गरम चिकन सांबर तयार आहे.
Control control
control Majnu. अजून आण पाणी.
जाय झाले पण एवढं लागतो का?
भात उकळायला काय लागतं?
बघ नाही तर गुळण्या करण्यासारखं कर.
नाही, दोन किलो भात आहे.
कमी आहे का? करावं लागेल. हे काय मस्त आहे असं प्रफुल्ल इंजिनिअरिंग का?
इंजिनिअरिंग नाही, ते भात आहे ना कितीला किती लागतं ना ते पाणी मोजतंय. नाही तर तुला प्यावं लागेल भात, एवढं पाणी होईल.
मित्रांनो, ह्यांनी काय जरी केलं ना तरी तो काहीतरी आम्हाला काहीतरी पक्काव सांगल. मित्रांनो, भात मस्त आहे.
काय नाही, तुम्हाला आधीच सांगतो, सगळ्यात पकवा सगळ्यात पकवा तर प्रफुल्लचे आयबी मधले उड्या खाल्ले त्यांनी पतंगी पकडायला.
हो का, टेस्ट घेतलेली आहे यांनी. ऐका ऐका, सगळ्यात आधी टेस्ट घेतलेली घेतली का नाही?
पाणी होईन रे.
एक नंबर, एक
ए.
ह्यांनी टेस्ट घेतली, आपल्याला माहित नाही.
नंबर, एक नंबर आहे. आणि
अरे
एवढं मी काम करताना सगळ्यात
तर साहेबांच्या नुसार सगळे सूत्र हलणार आहेत.
हे बघा, सगळे काहीच करत नाहीत, फक्त बघायला आहेत आणि वास घ्यायला आहेत. कोणी लाकडाचं जाळ लावना, कोणी काहीच करेना.
आणि हे आणि आणि ना भाई तुला
हो काय सार्थक
अरे अशी तर
ते सांगू का,
भापकर
ठेवून
यो आयबी मधलं पतंगी काढायला आहे नुसतं.
आता आलंय पकवायला ऋषा.
याने लय भाजी पकडले माझ्या पप्पाला जेलमध्ये म्हणून तसलं म्हणले.
एक कोणी काही काम करायची गरज नाही, मी आहे, मी जाळ घालल मस्तपैकी हलवण. मित्रांनो, माझा आवाज कसा आहे सांगा. मेरी ये दोनों पागल आखे.
व्हिडिओ बंद करे. बंद कर.
एक मिनिट, एक मिनिट.
पाणी बघ की वाहत येतोय का?
हर पल मांगे नजारा.
ए पैसे आहेत का?
नाही ते सगळ्यात भारी एकच नाही, पण ते रिपीट रिपीट होईल. अं, मस्त मस्त हासी.
सारख्या म्हणत होता.
लय कमी नको टाकू, चव लागत नाही त्याला.
काय
खेळा की.
काय करायला? मला बहुतेक वाटतंय चिकन चांगलं शिजलंय, चांगलं शिजलंय वाटतं चिकन. आहे बघा, पीस काढते हो का. भाताला उकळी फुल सुटली, असलं भारी तर्री आली वर.
शपथ कोणाचंच लक्ष नाहीये. आपण चल खाऊ आपण.
खायचं का मग? अरे भात उकळू दे की आधी.
शपथ मित्रांनो, काही न करता पण किती त्रास होतो हे आज मला कळतंय. आज म्हणजे आम्ही एन एस एस ला पण असाच भात बनवला होता, आमचा पहिला नंबर आला होता, कारण काय तिथं मी होतो लीडर म्हणून.
झाकलंय, थोडा वेळ थांबायचंय.
तुझे डोळे लाल झालेत का बरं?
धुरात नाही एवढं आणि केलंय मी आणि धुरातच मीच थांबलंय.
अच्छा, मला वाटलं.
मित्रांनो बघा तिथे भात शिजतोय आणि आमचे शेफ खूप मेहनत घेत आहेत आणि त्यांचा असिस्टंट शेफ सध्या बिन कॅमेरामॅनच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलाय.
आणि हे काढ, थोडं थोडं भात टाक. अरे काढ काढ, दिसतो राहू दे फक्त. हे बाकीचे काढ, बाकीचे काढ. नाही लांब.
लई नको पाणी, हे लई नको पाणी टाकू द्या. अरे परत लागला आपल्याला तर लागू शकत रे.
कशाला लागणार त्या?
हे
आग कमी झाली पाहिजे आता, फक्त आता वास लागणार आहे.
स्टीम देतात माहितीये का?
आता स्टीमच द्यायचं चाललंय आता, म्हणून आता हे काय करायचं, हे टाकायचं आणि त्यावर थोडस कोळसा असतं ना त्याच्यावर टाकायचं, वरनं खालनं वास लागते, ते बरोबर होऊन जातं.
स्टीम कशाने देणार आहे आपण? हा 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 तुला माहिती ना स्टीम? तू तर भाऊ
हे बघा भात कसा शिजलाय.
तू पाहिजे होता प्रपल्या, तू पाहिजे होतं तू.
हा तूप नाही आणलं ना बाबा,
हा तू पाहिजे होतो, तू पाणी लय भारी स्टीम, त्याच्यामुळे आमचा कदाचित पहिला नंबर आला असता.
तूप आणायला पाहिजे होतं. काय सगळं गडबडीमध्ये झालंय, सगळं केलंय, पहिली टाइम आहे आम्ही. आता ह्याच्यानंतर करायचं ना सगळं अरेंजमेंट करूनच करायचं.
हे आता वेगवेगळा. आता हे काय बनवलं होतं? चिकन
chiken biryani
काहीतरी, पण मग नाव काय घेत होतं इंग्रजी?
मॅरिनेट,
मॅरिनेट. आता काहीतरी वेगळं करा.
ते तिला मॅरिनेट म्हणतात, चिकन मॅरिनेट नाहीये हे.
मॅरिनेट म्हणजे शपथ. याचा अर्थ यश दुनियातला यश इलिटरेट आहे, शिक्षणापासून वंचित आहे खूप. हे तू खेळतोय का भाता बरोबर असं?
याला बघा भात, भात मस्तपैकी शिजलाय बघा, हातात केला.
वाढ ना की मग, वाढ ना पटकन.
वाफीने शिजवायचं आता,
तर मग मी काढतो.
बस एवढंच बस बस.
एवढंच होय.
हा.
ए
हे वर टाकायचं, हे वर टाकायचं.
अरे हाताने असं धर आणि पटकन ठेव.
काय बाबा हाताने धरण तो. ए नाही, यश यश करणार आहे ते, आपल्याला नाही जमत.
हे खतरा के खिलाडी कोण आहे?
आपण नाही, आपण करायचं काम केलं, एवढं केलं आपण.
इकडे खतरू खिलाडी
बघा गावठी माणूस आहे, सगळं जमत.
रितेश शेट कांबळे.
आग लावण्यापासून कांदे कापण्यापासून सगळे ह्यांनी केलेलं आहे.
बरं मग
अरे ऐक ना, वेगळ्या पद्धतीने स्टीम दिली होती आम्ही. फुलपत्रात आहे ना तूप ठेवलं आणि ते तूप आतमध्ये ठेवलं.
हा आतमध्ये तूप टाकायचं, लगेच अख्खं बंद करून टाकायचं.
आता ते ते कसं ते ना चव यायला लागतं.
प्रो प्रोफेशनल शेफ.
तर हे कसं आपल्याला आता फक्त उबवायचंय. हे बास का प्रॉब्लेम आहे?
अजून टाक आतली दे.
टाक.
रे त्या तुझी चिठ्ठी.
अबे ते ह्याची हिशोबाची चिठ्ठी आहे ना.
नाही बास बास हे बास.
ए भाई मला वाटलं त्याचं लक्ष नाही, त्याने डायरेक्ट हातावर तो पण पडला असता. आता काही चिठ्ठी आहे तुझ्यासाठी नाही, हिशोबाची आहे. त्या ठिकाणी मस्तपैकी आमची biryani झाली रेडी आणि मस्तपैकी शेफ आहेत ना वाढायचे पण काम करत आहेत. सो आणि तो पण आनंद आनंदाने सगळं काम चालू आहे बघा.
आता माझ्यावरच होतं माहिती का सगळं, पोर माझ्यावर टपून होती.
गपे
हे नी ना biryani ची चव घेतली वाटतंय.
काय बाळ, मी गॅरंटी दिली.
तर हा नक्कीच एखादी जर बघत असेल तर तू खूप लकी असशील, तुला मी चान्स देईल. चान्स मी नाही म्हणजे मी एक I D देईल, त्यानंतर मग तुम्ही बघा.
धन्यवाद.
डिस्क्रिप्शन मध्ये. तर मित्रांनो ह्याचा आयडी डिस्क्रिप्शन मध्ये आहे, नक्की जावा.
ए, मी गॅरंटी दिली ती बा, तू भारी biryani
बिर्याणीची
ए दादा ये.
बनवतो.
ऑर्डर घेतले जाईल.
<laughs> आयुष्य आयुष्यभरासाठी बिर्याणीची ऑर्डर घेतली जायला विनायक त्याच्यामध्ये ऍड करा.
ए biryani नाही करिअर बनायचंय भावांनो, biryani biryani करायला काय हे दिसलं काय तुम्हाला?
अरे तुला कळलं का?
Side business bro,
आयुष्यभरासाठी बिर्याणीची ऑर्डर.
हा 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 side business नाही रे भावा,
side business,
आनंदी झाला. रित्या हाय,
part time job.
Part टाइम जॉब.
रित्या आता तरी ये भाई. हाय मला कर ना, आता खायचो आपण.
भाऊ या खायला.
बघा biryani वाढलेली आहे आणि यांनी चव घेतली, ह्याला विचारा.
हे साफ केले काय बँक?
कसं आहे हे सगळ्यांनी सांगा पटकन पटकन.
एक नंबर.
तू खान सांग कशी आहे, सांग कशी आहे, कशी आहे
ए, धर सारथ्या, अर्धी तर कोणी वाढणार सारथ्या तुला. कसं झालं आयुष?
एक नंबर biryani झालेली आहे.
घे ना तू.
आपल्या आचार्याने लय भारी केलेली biryani.
हे बघा कोणाला आहे ना, हे बघा दही सोबत आपण आहे ना कांदा ठेवलाय, देतोय ना
ए, दे सगळ्यांना.
ऋषी?
एक नंबर biryani आपल्या चिखली एक नंबर biryani बनवली.
कोणाला?
सार्थकला तुला काय
सार्थक
सार्थक पीस घ्या, सार्थ्या पीस घ्या.
चांगले झाले.
लास्ट ते खूप.
अरे खाल्ली का तू? चांगलं झालं म्हणतोय.
यश
ह्यो खाली काय म्हणतोय बरं का.
व्हिडिओमध्ये गेलो होतो का?
अरे भावा आता यश आता ब्लॉग काढतोय, आता त्याला मी ताट वाढतोय. भावांनो जरा खाल्ल्यानंतर तुम्ही हे करा, खाल्ल्यानंतर आहे ना तुम्ही आहे ना ब्लॉग बघा.
खूप खूप जास्त आनंद होतोय. बरं ब्लॉग सगळ्यांचे रिव्ह्यू तरी होते.
ए यार, चमचे दे काय करू?
कसं झालंय कसं काय ते प्रत्येक
भावा तुम्ही आचार्याचा रिव्ह्यू घेणार का?
घाण पडणार आहे का? कोण चादर आहे, कोण घाण म्हणून सगळ्यांनी मिळून घे.
भाई नाही तू सांग कसं आहे.
एक नंबर, बेस्ट ऑप्शन.
हे बघा सगळ्यांनी कांदा घ्या, इथं कांदा ठेवला, इथं लिंबू चिरा, तुम्ही तुम्ही करून घ्या. आता आपल्याला जमत नाही, एवढं मेहनत केली.
मला तर दे की. ए, डॉलर इकडं.
आता खायचं तर खावं नाही तर नाही का.
घाल.
तिथं बीप मारा.
<laughs> तर हा प्रफुल तू सांग खाऊन कशी आहे.
आता भाऊ तुला वाढतोय, आता तुझ्या तुझ्या तू जे म्हणशील ते कर.
बरं थांब मी आता
आपला चॅनल एवढा मोठा पीस घेतोय.
काय
माझ्यासाठी हे ऐका, मला मऊ असतील ना तर साईडला काढून ठेवा.
आमचे झाडच आहे.
मी ऑर्थोचा पेशंट आहे, मला ऋषीची दर तेवढे दक्षता घ्या. आहे का नाही रे?
अरे भावांनो आपला तर आपल्याला आधीपासून विश्वास होता, खिचडी खाल्ली होती हातात.
लय भारी झाले.
नाही, एक नंबर झाले.
होय आपल्या पुढच्या खेकडे खाऊ.
मला तर माझ्यावरच विश्वास होता.
हे प्रॉब्लेम खेकडे करू पुढच्या.
हम्म
एक नंबर, खरंच एक नंबर.
आपण येत नाही मग.
येत नाही तू.
सगळ्या क्रेडिट मेन क्रेडिट यांना जातं, हम्म बाकी सगळ्यांना क्रेडिट जातं.
फलतुल्ला.
फरदून बोलला.
आणि त्याच्यानंतर दोन नंबरला क्रेडिट मला जातं, कारण कमी म्हणलं होतं पाऊस नाही येणार. आता आम्ही खातो,
वा,
सगळ्यात आधी म्हणला होता, सगळ्यात आधी म्हणला होता हा पाऊस येणार कॅन्सल करा.
नाहीतर रित्या माझ्या डोक्यात दगड घालल.
आणि आयुष्या घरात प्लॅन ठरलं होतं पाऊस जर आल्यावर.
मी तर काल म्हणलं पाऊस येत नाही म्हणून.
तुझं ठरलं होतं.
काल आहे.
क्रेडिट कोणी पण घ्या, biryani खावा आणि घरी जावा.
अरे मी तर ठरवायच्या अगोदरच.
आता एवढंच करा, काम करा.
हम्म तर बिना काकडीची कोशिंबीर खातोय, ती पण भारीच लागल.
लय बालिश बोलायला पण. हा वा, पाऊस यायची शक्यता आहे आता. झाली बाई पार्टी आता. आता विम विम लिक्विड वापरून सगळं घासायचं याला आता. घिसणी सगळी पोरं घासणार आहेत आता याला.
हे आता आता मॅनेजर आचार्य बरं का, आणि आपण सगळे काम करणार.
हा बाई आपल्या.
आचार्य मस्त की आचार्य खुर्चीची सोय कर आणि बस, आणि आमच्याकडनं भांडी घासून घे. काय म्हणते भाई तुझी पबजी? मी माझ्या चेहऱ्याकडे बघून जाणवत असेल की माझ्या सध्या मनात एकच चाललंय, झोप. एकदम शांतपणे झोपायचं आणि मस्त एक दोन तीन तासाने उठायचं, पण काय आता तसं शक्य नाहीये.
चालत चालत जा ना जिथपर्यंत येत तिथपर्यंत. आयुष टँकर घेत बस, चल, मी घेतो.
<laughs> विनायक नाचतोय मस्त पैकी.
मी म्हणलं मी घेतो, चल चल ए, मी घेतो, चल.
पिचली माझी बांगडी.
चला, पाऊस येईल रे परत, तसा विषय.
अरे रे, आता काही टेन्शन नाही.
मग बस आहे, मी जातो.
नाही, पावसात भिजायचं नाही, थोड्यासाठी वगैरे विषय.
ओके. ए, माझी चप्पल कुठे आहे?
तर अं, ऋषी आणि रितेश स्पार्क्सचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. ओनली स्लीपर्स आणि मी स्निकर्सचा.
तुझं काय घातलंय? स्पार्क स्पार्कच.
हा, अरे मी स्निकर्सचा आणि ते स्लीपर्सचे.
सार्थक पण या, सार्थक पण
सार्थकचे तीनशे साडेतीनशे.
सार्थक कॅल्विन can Calvin क्लीनची पण घालतोय.
भाई काय देऊन क्लीन. मित्रांनो, आता आम्ही निघालोय मस्तपैकी. कॅन्ड हे अजून खूप काही कचरा थोडासा. आम्ही दोघं चाललोय, हे तिकडं तिघ आहेत, आमच्या मागं रिते आहे आणि एक गाडी ऑलरेडी पुढे गेली आहे biryani चं पातेलं आणि छो- थोडेसे दोन तीन पातेलं घेऊन. तर आता अजून ब्लॉग संपला नाही, अजून आम्हाला भांडे घासायच्यात, त्यानंतर ब्लॉगचा आउटर होईल.
राण्या फोर व्हीलर.
मग कमेंटमध्ये सांगा कशी झाली आमची biryani ची पार्टी. सगळे हसतायत.
टाम्या.